Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
सेवितो हारस वाटितो अनेका, सेवितो हारस वाटितो अनेका, घ्यारे होऊन कारान भरी, विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूरदाता. मनाचे संकल्प पावविल सिद्धी, मनाचे संकल्प पावविल सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे पायी, विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूरदाता. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप, विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूरदाता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. समचरण सरोजम सांद्र नीलाबुदाभम, जगन निहित पाणी मंडनम मंडनाना, तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम, सदय धवल हासम विठ्ठलम चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, दुसरे चरण संतांची या. पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण संतांचे या, दुसरे चरण त्यांचा कृपा दाने
कथेचा विस्तारू,
त्यांचा कृपा दाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांचा कृपा दाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. वसुदेव सुतं देवं कंस चानूरमर्दनं देवकी परमानंदनं श्रीकृष्ण वंदे जगद्गुरु. सह्याद्रिशिखरे रम्यं आत्रि अनसूयनंदनं तं वंदे परमानंदं श्री दत्तात्रय जगद्गुरु. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या
या वारकरी संतांच्या,
मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या. सेवितो हारस वाटितो अनिका, घ्यारे होऊन कारा न भरी. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूरदाता. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवान परमात्म्याच्या चिंतनासाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त जगद्गुरु जगद्वंदनीय महाराष्ट्रभूषण संत शिरोमणी संत सम्राट वैराग्यमूर्ती देहू निवासी विश्वसंत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा उत्कृष्ट असा. महाराज म्हणतात, मी माझ्या आयुष्यामध्ये कोणता स्वार्थ जीवनामध्ये साधला आणि स्वार्थ जीवनामध्ये साधत असताना जगावरती मी काही परोपकार केला, त्या स्वार्थाचं आणि जगावरती केलेल्या परोपकाराचं वर्णन महाराज या अभंगाच्या द्वारे करतात. महाराज म्हणतात, सेवितो हारस वाटितो अनेका, घ्यारे होऊ नका रान भरी. मी काही रस माझ्या आयुष्यामध्ये मी सेवन केला, त्या रसानं मला आनंद वाटला आणि जर तुम्ही जर तो रस सेवन केला तर निश्चितपणे तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये त्याचा निरतिशय आनंद वाटल्याशिवाय राहणार नाही. महाराज म्हणतात, हा रस सामान्य नाही आहे. ज्या भगवान परमात्म्याच्या रसाचा महाराज उल्लेख करतात त्याचा दिशानिर्देश महाराजांनी अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणावं, विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूरदाता.
अठ्ठावीस युगापासनं, अर्थात बत्तीस युगापासनं, अठ्ठावीस युगापासनं त्या विटेवरती समान पावलं नसलेला तो भगवान परमात्मा आहे. विटेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दानशूरदाता. आणि या विश्वातलं सर्वात मोठं दानशूरत्व, सर्वात मोठं औदार्य जर कुणाकडे असेल तर त्या भगवान परमात्म्याकडे आहे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जर तुम्हाला त्या परमेश्वराची प्राप्तीच करायची असेल तर तुम्हाला एक करावं लागेल. मनाचे संकल्प पाववील सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे पायी, विटेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दान शूरदाता. महाराज म्हणतात तुम्हाला मनाचा निग्रह करावा लागेल, मन चांगल्या संकल्पावरती तुम्हाला प्रवृत्त करावं लागेल आणि मनाचा संकल्प झाल्यानंतर मनाचे संकल्प पावविल सिद्धी, पण केव्हा, जरी राहे बुद्धी याचे पायी. आणि या अभंगाचा उपसंहार करताना, अर्थात शेवट करताना तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. तुकाराम महाराज म्हणतात, मी काही भक्तीचा रस माझ्या आयुष्यामध्ये सेवन केला, त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन मी माझ्या आयुष्यामध्ये केलं. तुम्ही एकच करा. तुम्हाला सांगण्यासाठी भगवान परमात्म्यानं मला वैकुंठावरनं या ठिकाणी पाठवलंय, कारण हा मार्ग कसा आहे, हा भगवत भक्तीचा, हा नामचिंतनाचा मार्ग सोपा सुद्धा आहे आणि सुखरूप सुद्धा आहे. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप, विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूरदाता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या अभंगावर काही चिंतन मांडण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा. अत्यंत पुण्य पावन अशा प्रकारची भूमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये प्रति पंढरपूर म्हणून ज्या गावाचं नाव संपूर्ण देशामध्ये घेतलं जात आहे असं श्री क्षेत्र नंदवाळ या गावामध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. fakt marathi वाहिनीच्याद्वारे त्यांचे सर्व टीम मेंबर्स यांच्याद्वारे devachi dwari आणि कीर्तनाची वारी हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आपणा सर्वांसाठी होतोय. संतांचं चरित्र, भगवान परमात्म्याचं वाङ्मय समस्त मानवजातीपर्यंत जाण्याचं एक अत्यंत महत्त्वाचं साधन त्यांनी उपलब्ध करून दिलंय. म्हणून मी या वाहिनीचे शतशः ऋण व्यक्त करतो, आपल्या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि या अभंगावर काही चिंतन मांडण्यासाठी मी प्रवृत्त होतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आज निरूपणासाठी निवडलेला अभंग संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा उत्कृष्ट असा अभंग आहे. या अभंगातनं जगद्गुरु तुकाराम महाराज मी जगावरती काय परोपकार केला, परंतु परोपकार करण्याच्या अगोदर माझ्या जीवनामध्ये मी काय स्वार्थ साधला, त्या स्वार्थाचं आणि परोपकाराचं अत्यंत महत्त्वाचं वर्णन या अभंगाच्या द्वारे करतात. महाराज म्हणतात, सेवितो हा रस वाटितो अनेका. महाराज म्हणतात मी काही रस माझ्या आयुष्यामध्ये सेवन केला. बघा, या विश्वामध्ये दोन प्रकारची माणसं आपल्याला पाहायला मिळतात. एक संसारामध्ये राहणार वर्ग आहे आणि एक परमार्थ करणार वर्ग आहे. संसारातला वर्ग सहसा आपल्याला स्वार्थी पाहायला भेटत असतोय. जास्तीत जास्त संसारातला वर्ग हा माझं जर भलं झालं होत असेल तर जगाचं नुकसान झालं तरी त्याला त्याची चिंता वाटत नाही, अशा प्रकारचा एक वर्ग आपल्याला संसारामध्ये पाहायला मिळतोय. संसारामधला एक वर्ग स्वार्थी आहे आणि संसारातला एक वर्ग परोपकारी आहे. संसारातला जो वर्ग स्वार्थी आहे त्याचा जगाच्या दृष्टीने काहीच फायदा नाही, कारण त्याचं हित स्वतःचं हित साधलं त्याला जगावरती परोपकार करावा असा वाटत नाही. म्हणून असा माणूस, अशा व्यक्ती जगाच्या कामाच्या नसतात. स्वार्थी माणसं जगाच्या कामाची नाहीत. तशी संसारामध्ये काही माणसं परोपकारी असतात. पण संसारामध्ये परोपकारी असणारी माणसं निश्चितपणे चांगली जरी असली, परंतु त्या परोपकाराचा जर त्यांनी अनुभव घेतलेला नसेल तर अशी परोपकारी माणसं सुद्धा आपल्या काही कामाची नाहीत असं आपल्या लक्षात येतं.